जय शिवराय मित्रांनो, भोगावतदार वर्ग दोनच्या जमिनी तसेच भाडेपट्ट्याने व कब्जा हक्काने धारण केलेल्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण जिरा जी आर वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासनाने काढलेला आहे. याच्या माध्यमातून Maharashtra तील जमीन महसूल भोगावतदार व भाडेपट्ट्याने धारण केलेल्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्याच्या संदर्भात मार्गदर्शक सूचना या जी आरमध्ये करण्यात आलेल्या आहेत. या विषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात मोठ्या प्रमाणात भोगावतदार म्हणजेच वर्ग दोनच्या जमिनी आहेत, तसेच काही जमिनी भाडेपट्ट्याने व कब्जा हक्काने वर्ग दोनच्या जमिनी आहेत. या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्यासाठी आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी मंजुरी देण्यात आलेली होती, पण याचा कार्यकाल संपलेला होता. त्यानंतर मोठ्या प्रमाणात शेत शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या वर्ग एक दोनमध्ये शिल्लक होत्या. त्यानंतर या जमिनी वर्ग दोनमधून वर्ग एकमध्ये कशा करायच्या अशा मोठ्या प्रमाणात संभ्रम शेतकऱ्यामध्ये होता. त्यानंतर लोकप्रतिनिधींची लोकप्रतिनिधींनी त्यांनी केलेल्या माध्यमातून मागणीमुळे राज्य प्रशासनाने चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एक जी आर काढून वर्ग दोनच्या जमिनी ह्या वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. यासाठी राज्य शासन Maharashtra जमीन महसूल नियमानुसार वर्ग दोनच्या जमिनी तसेच भाडेपट्ट्याने व कब्जा केलेल्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरित करणे यासाठी नियम दोन हजार पंचवीस हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा कायदा लागू केलेला आहे. याच पार्श्वभूमीवर वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये कशा कराव्यात यासाठी मोठ्या प्रमाणात शहर शेतकरी यामध्ये संभ्रम होत आहे. याच पार्श्वभूमीवर यासाठी मार्गदर्शक सूचना वीस ऑगस्ट दोन हजार पंच पंचवीस रोजी निर्मित केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता या जी आरमध्ये चार मार्च दोन हजार पंचवीसच्या पत्रकानुसार सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याची जबाबदारी शेतकरी क्षेत्रीय अधिकाऱ्यांची राहील. तसेच वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्यासाठी आलेल्या नवीन कायद्याअंतर्गत विहित आलेल्या नवीन कायद्या अंतर्गत विहित करण्यात आलेल्या मुदतीत अथवा मुदतीनंतर दाखल करण्यात आलेल्या सर्व अर्ज विचारात घेतले जाणार आहेत. राज्य शासनस्तरावर व सक्षम अधिकारी किंवा शासन मान्यतेने योग्य ते अधिमूल्य रक्कम भरल्यानंतर व रक्कम न भरल्याने प्रलंबित असलेले अर्ज या ठिकाणी सर्व घेतले जाणार आहेत. यासाठी दोन हजार पंचवीसचा कायदा यातील सर्व नियम व तरतुदी लागू राहणार आहेत. सदरील नियम लागू होण्यापूर्वी प्रलंबित अर्जाबाबत म्हणजेच नवीन नियम दोन हजार पंचवीस प्रमाणेच अधिमूल्य भरण्याची नोटीस अर्जदारांना देण्यात येणार असल्याने आणि अर्जदारास याबाबत काही आक्षेप असल्यास त्यास सदरचे आक्षेप सोडण्याची मुभा मिळणार आहे. सदर नियम दोन हजार पंचवीस अन्वये कार्यवाही कार्यवाहीकरिता अर्ज ग्राह्य धरावेत. नागरिकांना सार्वजनिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तसेच अत्यावश्यक सेवाकरिता विविध संस्था, केंद्र व राज्य शासनाचे विभाग, महामंडळे, व्यक्ती यांना शासनाने प्रदान केलेल्या जागा अथवा भूखंड त्याच प्रयोजनाकरिता वापरण्यात येण्याच्या अनुषंगाने अशा कोणत्याही अत्यावश्यक सेवांसाठी प्रदान करण्यात आलेल्या शासकीय जमिनीचा या नियमाद्वारे वर्ग दोन व भाडेपट्टाधारक हा धारणाधिकार वर्ग एक मध्ये रूपांतरित करण्यात येणार नाहीत. शासकीय भाडेपट्टा मिळकतीचे भोगावतदार वर्ग दोन या धारणाधिकारामधून भोगावटादार वर्ग एक या अधिकारात रूपांतरित करण्याचे प्रयोजन असल्यास अशा प्रकारच्या शासकीय भाडेपट्टा धारकांना शासनासोबत करण्यात आलेल्या कराराचा कालावधी शिल्लक असल्यास उर्वरित असलेल्या कराराचा कालावधी वर्ग एक मध्ये रूपांतरित करताना विचारात घेऊ नये. सदर अधिसूचनेतील तरतुदी या Maharashtra शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम दोन एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत प्रदान केलेल्या जमिनीला लागू होत नाही. या शासकीय जमिनी एखादी व्यक्ती किंवा ट्रस्ट यांना प्रदान करण्यात आल्या आहेत. अशा मिळकतीचे व्यक्ती किंवा ट्रस्ट यांच्याकडून सरकारी गृहनिर्माण संस्था यांना सक्षम प्राधि प्राधिकरणाच्या मान्यतेने हस्तांतरण के झाले असेल अथवा परवानगीशिवाय हस्तांतर नियमानुकूल केले असेल तर अशी मिळकती सहकारी नि सहनिर्माण संस्था प्रदान केलेली आहेत असे गृहीत धरले जाईल. अशा सहकारी गृहनिर्माण संस्थांकडील मिळकतीकरता देखील शासन अधिसूचना दिनांक चार मार्च पंचवीसमधील तरतुदी लागू राहतील. वर्ग एक मध्ये रूपांतरण करिता प्राप्त झालेल्या कोणत्याही परिपूर्ण अर्जावर जिल्हाधिकारी यांनी अर्ज प्राप्त झाल्यापासून कमीत जास्तीत जास्त तीन महिन्याच्या आत निर्णय घ्यावा व वर्ग दोनचे वर्ग एक मध्ये रूपांतरित करण्याचे आतील आदेश निर्गमित करण्यापूर्वी अधिमूल्याची रक्कम भरून घेण्याबाबत बजावण्यात आलेल्या नोटिशीच्या दिनांकापासून तीन महिन्याच्या आत अधिमूल्य रक्कम भरणे आवश्यक राहील.
वर्ग दोनमधून वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्याबाबत करण्याबाबतच्या अधिसूचनेतील तरतुदी वनक्षेत्रास तसेच महसूल विभागाद्वारे विविध प्रयोजनास्तव वाटप करण्यात आलेल्या व खरेदी विक्री झालेल्या कोणत्याही वनक्षेत्रास लागू होत नाही, याची सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. हा यासंबंधी महत्त्वपूर्ण जी आर Maharashtra शासनाच्या घ Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर उपलब्ध आहे. धन्यवाद.